पुण्यामध्ये वाढवडी पोलीस हद्दीमध्ये दोन अल्पयीन मुली आणि पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन काल आले होते त्यांच्यामध्ये त्या बसच्या शाळाच्या बसच्या ड्रायव्हरांनी त्यांच्याशी त्यांच्या प्रायव्हेट एरियामध्ये स्पर्श केले असे एक आरोप तक्रार दिली त्यांच्या आईने तक्रार दिली त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ गुन्हा दाखल दाखल घेऊन त्याचे गुन्हा दाखल केले दाखल दाखल करून तात्काळ जे चालक आहे आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेतले आहे कारण की आता पुढच्या तपास चालू आहे किती संख्या दोन मुली आहेत सर हे का चालत्या बर्फ मध्ये हा प्रकार घडलाय का पहिल्यांदाच घडलाय का आणि आता हे पहिल्यांदाच त्यांचं म्हणणं आहे आता सविस्तर सीडब्ल्यू सी च्या समोर त्यांचे स्टेटमेंट घेत आहेत तसेच आमच्या त्यांचे मेडिकल केल्यानंतर पुन्हा आम्ही सविस्तर जबाब घेतो त्यांच्यामध्ये आधी पण घडले का ते आमच्याकडे का sure, uh, का काल तक्रार देताना पहिल्यांदा घडले असे सर आणखीन काही मुली असण्याची शक्यता आहे त्या दृष्टीने आपण काही तपास करतो आता आम्ही तपास काल दाखल झाले आता तपासच्या दृष्टीने ते पण विचारत आहे शाळामध्ये सुद्धा विचारत आहे ते असे काही तक्रार आले का आधी असे प्रकरण घडले का हे पण आम्ही चौकशी करतो आरोपीला फक्त काय आता डिटेल ताब्यात आहे की आता काय आता काय काय ਉਹ ਕੁਟਲਾ ਤੇ ਝਾਵਤੀ ਕਲਮ ਲਾਉਂਦੇ ਬੋਕਸ ਉੱਤੇ ਕਰਾ ਕਲਮ ਲਾਉਂਲੇ ਆਏ आगे आगे तर आणि जर स्कूल बस असेल तर अशा स्कूल आम्ही एक नियम असा आहे की जर विद्यार्थी वाहतूक होत असेल तर महिला स्कूल मध्ये हवी मग या स्कूल बस मध्ये महिला मदतनीस होती का नसेल तर स्कूल ऍडमिनिस्ट्रेशन वरती तुम्ही कारवाई करणार आम्ही ते, ते सगळ्या चेक करत आहे ते महिला मदतनीस होते का त्या दिवशी तसेच शाळांच्या त्यांच्यामध्ये स्वतःच्या आहे का त्यांनी भाड्यामध्ये घेतले का हे सर्व भागाचा तपास करत आहे जसे निष्पर्यंत त्यांच्या पाहुणे पुढे कारवाई सर शाळेकडे पालकांनी तक्रार केली होती का आणि शाळेनी काही तक्रार दिली शाळेने काही काल आम्हाला माहिती घेऊ शकले नाही काल सुट्टी असल्यामुळे शाळां माहिती घेऊ शकले नाही आता ते पण आम्ही त्यांच्या प्राध्यापक वगैरे त्यांच्या प्रिन्सिपल आम्ही माहिती घेतात आधी त्यांनी तक्रार दिली एका म्हणून दिले असेल त्यांच्या सुद्धा आम्ही खात्री घेणार सर ही बस त्याची स्वतःची खाजगी का शाळेची बस आहे त्यावर नाही ते आता कन्फर्म झाली नाही आम्ही तपास करत आहे त्यानंतर आम्ही सांगतो स्कूल बसमध्ये जर महिला माझं असेल तर स्कूल ऍडमिनिस्ट्रेशनच्या विरोधामध्ये तुम्ही तक्रार करणार आहात तुम्ही बाब आहे आम्ही जर त्यांचे जे जे नियम आहे जे कंडिशन आहे जर त्यांच्या पालन केल्यानंतर त्यांचे कोर कोण जबाबदारी त्यांच्याप्रमाणे आम्ही कागद